नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये, एका नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. तर आज आपण आहोत कोकणामध्ये रायगड जिल्ह्यात महाडला. तर महाडला तुम्हाला माहीत असेल जो रायगड किल्ला आहे त्याच्या मागच्या बाजूला वाळण गाव आहे आणि तिकडे एक फेमस असं टुरिस्ट स्पॉट आहे valan kond. तर त्या जागेचं महत्त्व असं आहे, तिकडे एक मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. तर त्या मंदिराच्या इथे तुम्हाला दर्शन घेऊन तिकडे म्हणजे जी कोंड आहे त्या कोंडीमध्ये पाणी असतं 12 महिने. तर तिथे माशांचे थर पाहायला मिळतात, 7 प्रकारचे थर येतात. पहिल्यापासून असं म्हटलं जायचं त्या कोंडीबद्दल. भरपूर अशा गोष्टी होत्या ज्या माझ्या वडिलांनी पण मला सांगितलेल्या जेव्हा मी लहान होतो, पण मी आजपर्यंत कधीच वाळणकोंडीला आलो नव्हतो. तर आज पहिल्यांदा मी चाललो आहे तिकडे. प्रत्येक गोष्टींचे योग असतात ना, तसा एक योग आहे. प्लॅन नव्हता, आम्ही बाजूला आलेलो इकडे दुसऱ्या कामासाठी. तर आता इथून बाजूलाच आहे, अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर, तर तिथे मी चाललो आहे. आणि ज्या गोष्टी मी लहानपणापासून वडिलांकडून ऐकलेल्या त्याच्यामध्ये काही काही थरकाप उडवणाऱ्या पण होत्या, जसं की ते जे माशांचे जे प्रकार बाहेर येतात तर ते खूप मोठे मोठे मासे पण येतात, एका थरानंतर दुसरा थर, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असा. तर त्या जर मोठा मासा बघून जर कोण म्हणजे आश्चर्यचकित झालं किंवा तोंडातून बापरे वगैरे निघालं तर त्याच्या वेगळ्या काहीतरी स्टोरी होत्या. अशा भरपूर स्टोरी असतील, प्रत्येक तालुक्याच्या वेगवेगळ्या स्टोरी असतील खोऱ्यातल्या. पण खरं महत्त्व म्हणजे तिकडच्या देवाचं आहे आणि तिकडे खरंच मासे बाहेर येतात, पाहायला मिळतात मासे. तर तो अनुभव आता आपण जाऊन तिकडे घेणार आहोत आणि तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मीही पहिल्यांदाच चाललो आहे, म्हणजे तेही पहिल्यांदाच येणार आहे माझ्याबरोबर, कारण आम्ही पोलादपूर महाड एवढं फिरलो आहे पण आजपर्यंत इकडे कधी आलो नव्हतो. तर तो योग आला आहे. तर चला आता जाऊया त्या जागेवरती, दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर बघूया कोणत्या प्रकारचे कसे मासे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मगाचपासून गर्दी खूप आहे, लोकं भरपूर येत आहेत जात आहेत, तर गर्दी तिकडे भेटणारच आहे आपल्याला. तर बघू कसं काय एक्सपिरियन्स आहे तो. आणि बघा जायचा रस्ता किती निसर्गरम्य आहे तो. पावसाळ्यामध्ये तर कसली दृश्य असतील इकडे, आजूबाजूला सगळीकडे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. आणि आता मध्ये जो पाऊस पडून गेला त्याच्यामध्ये सगळी हिरवळ झालेली आहे आणि सगळ्यात मस्त दृश्य हे मी तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा समोर हा जो समोरचा डोंगर आहे किंवा ही पर्वत रांग आहे पूर्ण सह्याद्रीची. आता ह्याच्याच तिकडे डावीकडे रायगड किल्ला आहे. आणि तुम्ही नोटीस करताय का की ही जी पर्वतरांग आहे ना, ह्याच्यावर शिवाजी महाराजांच्या चेहऱ्याची पूर्णपणे आकृती आहे. मी तुम्हाला बाहेरून दाखवतो, एकच मिनिट फक्त.
यहाँ खड़े हो, यहाँ खड़े हो.
बघा, ह्याचा मी फोटो पण टाकतोय आता स्क्रीनवर. तर हा जो डोंगर आहे ना, ह्याच्यावर बघा महाराजांचं वर्चस्व हे सगळीकडे होतं, पण खरोखर महाराजांचं वर्चस्व आत्ताही सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आहे. त्याचं दृश्य आपण समोर अनुभवत आहोत. तर बघा, पूर्णपणे महाराजांच्या चेहऱ्याची आकृती म्हणजे जिरे टोप, त्याच्यानंतर महाराजांचे डोळे, नाक, होठ आणि दाढी, असं पूर्णपणे इथे तुम्हाला एक्सपिरियन्स करता येतं. अद्भुत आहे, अद्भुत. आणि लांबून तर अजून हुबेहूब दिसतं. आता तर आपण तरी पण बऱ्यापैकी जवळ आलेलो आहोत. तर चला आता आपण जाऊया वाळणकोंडेकडे. खरंच पावसाळ्यात इथे मी परत येईल एकदा, कारण आता एवढी हिरवळ आणि एवढा सुंदर निसर्ग अनुभवतोय ना मी, काय सांगू तुम्हाला. आणि त्यात महाराजांचं दर्शन जे होतंय निसर्गामध्ये, नैसर्गिक दर्शन ज्याला आपण म्हणू शकतो, ते आपण करतोय. आता इथूनही दिसतंय बघा. आणि बघा आपण आलेलो आहोत वाळणकोंडेला. हे बघा सगळं पाणी आहे खाली आणि तिकडे मंदिर आहे त्या साईडला. इकडचे यूट्यूब व्हिडिओ मी पाहिलेले आहेत गेल्या वेळी, पण पहिल्यांदा येतोय. आज मी स्वतः व्हिडिओ बनवणार आहे इथे. काय माहिती मासे दिसत आहेत नाही दिसत, कसं काय असतं ते सगळं जाणून घेऊया. इकडे तुम्हाला स्टॉल वगैरे पण आहेत. पहिली गाडी लावूया साईडला कुठेतरी. त्या साईडला मंदिर आहे. पावसाळ्यामध्ये तर जबरदस्त पाणी असतं या नदीला. वा, अशा ठिकाणी आलो ना की पॉझिटिव्ह वाईब्स असतात. बघा जे नदीचं पात्र आहे ते बघा केवढं आहे ते, मोठं पसरलेलं. आणि तिकडे समोर मंदिर आहे. बघा इकडे स्टॉल पण आहे, तिकडून तुम्ही नारळ किंवा पूर्ण ताट घेऊन जाऊ शकता देवीसाठी. श्री क्षेत्र वरदायनी माता वाळणकोंडी देवस्थान. आणि इथे चपली काढून तुम्हाला पुढे जायचं असतं. कसं आहे ताट? 60 रुपये. ताट घेतोय, कॅश आहे ना तुझ्याकडे? एक ताट घे, 60 रुपये दे.
पैसे द्या, नंतर आले होते पैसे.
हो चालतंय. दादा मला बोलतात की नेटवर्कमध्ये गेल्यानंतर गुगल पे करा, कारण इकडे नेटवर्क नाही आहे, त्यामुळे इकडे येताना कॅश घेऊन या. अरे वा, तू चांगला वाटतोयस. <laughs> मासे दिसण्याचे चान्सेस कमी आहेत कारण ऊन आहे. मला डाऊट होता तो, पण हा अनुभव खूप सुंदर आहे. हा, खरं सांगू तर खरंच भीती वाटते, कारण मला पहिलेच उंचीची भीती वाटते, त्याच्यामध्ये हे दृश्य हे अजून भीतीदायक आहे. आणि ह्या कोंडीमध्ये मासे दिसतात, मोठमोठे मासे आहेत त्याच्यामध्ये. आणि इथे मंदिर आहे. हा चल खाली तिकडे देवीला देताना दोघं पण हात लावू आपण. आता आपण मंदिराकडे चाललोय. हे बघा, असं देवीचं मंदिर आहे इथे. वा, आई वरदायिनी होते.
5-10 रुपये आहेत का? सुट्टा सुट्टा.
मान्य करून घे. त्यांच्या परिवारमध्ये प्रपंचमध्ये जर का अडी अडचण असली तर दूर करते बाळागाडी घे. जसं तुझ्या जगामध्ये खेळताय तशी त्यांच्या परिवारमध्ये प्रपंचामध्ये खेळली पाहिजे असा आशीर्वाद दे. त्यांच्या मनामध्ये झालेली इच्छा असेल तर वर्षकाळी पुरी कर. त्यांचा काय धंदा असेल, उद्योग असेल, नोकरी असेल, मुलांचं शिक्षण असेल, त्यामध्ये संजय वाढ होऊ दे असा आशीर्वाद दे. पाकाला धावणारे, नवसाला पावणारे आई वडिलांनी सतत त्या लेकरांच्या पाठीशी उभी राहशील असा आशीर्वाद दे. आरोग्यामध्ये त्यांच्या लागलं ढकाणं लागलं पाहिजे असं वाटतं ते नावाचं चांग बड्या माझं.
चल.
काढून.
नशीब आहे.
तर आता आपण इकडे दर्शन घेतलेलं आहे आणि एक वरदायिनी माता, इकडे नवसाला पावणारी माता आहे.
वरदानी माता.
आणि ह्या जागेचं महत्त्व काय आहे ते मी इकडे आता दादांना विचारणार आहे, ते सांगतील आपल्याला. दादा जरा सांगा या जागेचं महत्त्व कसं काय?
ह्या जागेचा महत्त्व असं आहे, आपल्या ज्या मनामध्ये इच्छा असतात त्या पूर्ण होतात. ती वरदानी माता म्हणतात तिला.
हां.
ती आपल्या नवसाला पावते. ज्या मनामध्ये इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. हिच्या खोलीचा अंत नाही. हे मासे आहेत ते बाल बोलतात देवाचे.
अच्छा,
हां, बाल बोलवतात त्यांना, मासे म्हणून बोलायचे नाही.
म्हणजे देवाचे बाळ.
हां, देवाचे बाल आहे ही.
हां
पहिली पूर्वी इथं शिवकालीमध्ये भांडी भेटायची. आपल्या ज्या घरामध्ये कार्यक्रम असला, काही उत्तर कार्य असले तर भांडी भेटायची.
हां.
5 माणसं यायचीत गावातून, तिथं नारळ 5 पानाचा विडा ठेवायची आणि मग ती भांडी आपोआप वरती यायची. आणि त्याच्यानंतर मग कार्यक्रम झाला का आणून परत ठेवायची इथं.
अच्छा.
ती भांडी आपोआप खाली जायची. असा इथं परंपरा चाललेली होती.
हां.
ती परंपरा आता सत्ययुगात ही बंद झालेली आहे.
अच्छा, म्हणजे आता ती भांडी वगैरे काही येत नाही, ते बंद झाले.
आता भांडी बिंडी होत नाही. आता ही फक्त हा स्वयंभू पाषाण आहे इथं.
हां
ह्या मूर्त्या दिलेल्या आहेत, त्या नवसाला पावलेल्या मूर्ती आहेत.
हां. अच्छा.
मूर्त्या नवसाला पावलेल्या ते स्वयंभू आहे. हो, आलो आलो. मनामध्ये ते इच्छा असली त्या पूर्ण होतात.
म्हणजे इकडे येऊन लोक नवस करतात, लांबून लांबून लोक येतात.
नवस करतात. कुणाला ज्यांना मूल नसेल त्यांना मुलं होतात.
हां
कुणाचं लग्नविवाह घडत नसेल ते लग्नविवाह घडतो.
हां
कुणाला जे मुलांचं शिक्षण कमी असतो, मुलाचा डोका चालत नसेल ते डोका मुलाचा शांत होतो.
हां.
ते अभ्यास विभ्यास मुलं चांगली हुशार होऊन अभ्यास विभ्यास करतात.
मग इकडे फक्त चोखा नैवेद्य चालतो देवीला का दोन्ही चालतात?
बलिदान पण बली पण दिला जातो इथं.
बली पण होतं ते कोंबडी बकऱ्यांचं.
वारावार बलिदान पण दिला जातो.
अच्छा
रविवार, बुधवार, शुक्रवार तीनच वाराला फक्त फक्त एकादशी संकष्टी त्यात नाही पाहिजे.
अच्छा. नाही होत, बरोबर.
त्याच्यामुळं ती निवद होत नाही त्यात.
हां हां
मग एरी दिवस निवद 3 वाराला होतो, बाकी निवद नाही होत वाराला त्यांच्या.
हां. आणि इथे जे माशांचे थर पाहायला भेटतात वेगवेगळे, ते कसं आहे ते?
ते माशांचं तर आहे, ते देवाचे बाल त्यांना ते चांद आहे त्या माशाच्या टिल्ल्यावर.
हां
हां, ते चांदीसारखंच चमकतात.
हां.
हां, ते कोण खात नाहीत काय नाही तिथं.
म्हणजे सगळे थर चांदीसारखे चमकतात.
हां, चांदीसारखं 7 थर लागल्या जातात ते दसऱ्यामध्ये, दिवाळीमध्ये.
हां हां हां. दसरा दिवाळीला.
हां, बाकी हिरी आता कमी दिसतात.
हां, म्हणजे आता क्वचित काही मासे दिसले तर
हां, आता दिसत नाहीत, पण संध्याकाळी 5च्या नंतर दिसतात.
दिसतात. आणि पावसाळ्याच्या वेळी
पावसाळी पण दिसतात, पण पाणी निवल असलं तरच दिसतात.
तरच दिसतात.
पाऊस जास्त असला तर दिसत नाही.
चला ठीक आहे.
हां, आणि उन्हाची हीट असली तर वरती येत नाहीत.
येत नाहीत, बरोबर. ठीक आहे. आपलं नाव पण सांगा.
आपलं नाव सुनील जाधव, सुनील रामचंद्र जाधव.
सुनील जाधव. हां. अच्छा, तिकडे ट्रस्टी आहेत. हां, तर दादांनी चांगली माहिती दिली. तुम्हाला इकडे कधी यायचं आहे का, कोणत्या कारणांसाठी यायचं आहे, हे सगळं तुम्हाला कळलं असेल. तर आता आपण जाऊया. आणि आजचा योग चांगला होता की आम्ही दुसरीकडे आलेलो, पण तिथून आम्ही आपोआप इथे आलो आहे. आम्हाला प्रसाद मिळाला आहे आणि आता आपल्याला भोजन पण मिळणार आहे. तर आता आपण तिथे जाऊया. धन्यवाद दादा, तुम्ही चांगली माहिती दिली.
ते सांगितलं एक महिनाभर असतं ते.
काय नाही सांगा ना, तुम्ही सांगा ना.
हां.
गेली 8 वर्ष झाली, 1 मे ते 31 मे आम्ही valan kond बहुजन समाजच्या वतीने अन्नदानाचं आयोजन केलं असतं.
हां. हां.
येणाऱ्या सर्व भाविकांना सकाळी चहा नाश्ता 10 वाजेपर्यंत, नंतर दुपारी 11 ते 2 अडीचपर्यंत लोक येईपर्यंत जेवणाची व्यवस्था फ्री ऑफ चार्ज.
अच्छा. हां. अच्छा, भोजन असतं इथे.
हा भोजन समाज, आमच्या बहुजन समाज आणि काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्या वतीने आणि काही गुजरात मंडळ आमचे त्यांच्या वतीने आणि बहुजन हां त्यांच्या हां ते पण अन्नदानाची मदत करतात.
हां. हां. हां, आपल्या इकडची माणसं गुजरातला भरपूर प्रमाणात आहेत. हां.
तसेच दानशूर व्यक्ती पण आपल्याला काही मदत करत असतात.
हं. अच्छा.
हां, ते आम्ही गेली 8 वर्षे 1 मे ते 31 मे आणि आज 31 मे हा त्या भोजन ज्या असतं ना त्याचा समारोप म्हणून सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली असते आणि तिथं हा आम्ही
हां. हां. मग आता आपली ह्या भागातली माणसं कोण हा व्हिडिओ बघत असतील, त्यांना जर तुम्हाला काही मदत करायची असेल, देणगी वगैरे, तर त्याचं पण सांगा तुम्ही कसं काय करू शकता.
हां हां हे आता जे व्हिडिओ बघत असतील त्यांना एकच म्हणणं आहे की हे जागृत देवस्थान आहे.
हं.
पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात जसं आहे तिकडं आपल्या पूर्ण महाराष्ट्रातनं लोक इथे येत असतात ह्याला तेच दर्शनासाठी येत असतात.
हां. बरोबर.
आणि ही जागृत देवस्थान असले नवसाला पावणारी देवी वालन वरदानी माता.
हं. हं. वरदानी माता.
आणि त्या जे कोणी व्हिडिओ पाहतील त्याने माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आल्यानंतर एकदा तरी देवीचं दर्शन घ्या आणि देवीजवळ या, तुमचं गारणं मांडा, हे जरूर तुमची इच्छा पूर्ण करेल.
हां. हो.
आणि दुसरी गोष्ट, गेली 2 वर्षे आम्ही दीप महोत्सव कमिटी वालन विभाग जे मुलं आम्ही सर्व विभागातली मुलं तरुण मुलं आहेत ते आणि कमिटी म्हणजे वरदानी माता देवस्थान कमिटीच्या सहकार्याने दीप महोत्सव आम्ही आपले लक्ष्मीपूजनच्या पहाटे 5 वाजता कार्यक्रम असतो.
हां, हां. हं, हं. हां. हां. हां.
पूर्ण ह्या ब्रिजला ह्या चारही बाजू सकाळी नाही, सकाळी 5 वाजता आम्ही दीप महोत्सव कार्यक्रम 360 मशाली भेटवतो आणि ते मोठा कार्यक्रम करतो.
हां. अच्छा, सकाळपासून असतो तो. हां, हां, हां. अरे वाह!
त्यानंतर आम्ही येणाऱ्या सर्व भाविकांना नाश्ता असतो आणि सकाळी 7 ते 8 9 वाजेपर्यंत जागर गोंधळाचा कार्यक्रम असतो.
हां.
जवळजवळ 2.5 ते 3 लोक महाराष्ट्र पोळातून मानगावपासून येतात.
हां, हां.
हां, बरोबर पहाटे आम्ही 5 ते 5:30 मशाली भेटवतो. ह्या
म्हणजे तो एक उत्सव बघण्यासारखा असतो.
बघण्यासारखं आहे. हां, त्यासाठी पण बरीच गर्दी असते.
हं.
त्यासाठी पण आम्ही बराच खर्च दानशूर लोक व्यक्तिमत्व आम्ही कोणाचं नाव घेत नाही काय नाही, पण लोक येऊन तिथं आम्हाला मदत करत असतात.
हां. बरोबर. म्हणजे हे ह्यांच्या परीने भरपूर काही करतायत आणि तुम्हाला जर तुमच्या परीने काही करायचं आहे, तर तुम्ही नक्की इकडे या.
हां हां काय करायचं असेल त्यांनी नक्की हां हां म्हणजे ज्या आपण ते याला हां म्हणजे दीपावलीच्या पहाटे म्हणजे लक्ष्मीपूजनची पहाट असते ना त्या दिवशी हा कार्यक्रम असतो.
इथे तुम्ही तुमची देणगी देऊ शकता, मदत करू शकता. हां. हां. हां, महोत्सवाला पण तुम्ही येऊ शकता.
आणि 1 मे ते 31 मे हा आम्हाला अन्नदान प्रसादीचा आम्ही उपक्रम राबवतो गेल्या 8 वर्षे.
हां. अच्छा. म्हणजे मेचा पूर्ण महिना इकडे हा उपक्रम राबवतात.
हां,
इकडे तुम्ही आले की इकडे हां, प्रसाद वगैरे असतो, महाप्रसाद असतो, भोजन असतं इथे सगळं.
आणि आज सगळे आता तुम्ही पाहता आता कमिटी आमची तिथे बसलेली आहे हा महिन्याला हा भोजन असतं तर हां
आणि बघा तुम्ही इकडे कमिटीचं पण सगळ्या तिथेच मिटिंगी सुरू होत्या.
चला हां.
तर अशा प्रकारे एक जागृत देवस्थान आहे आणि नक्की इकडे व्हिजिट करा आजपर्यंत आले नसाल तर. आणि मी तुम्हाला आता पाण्याचं पण एक व्ह्यू दाखवतो. आता मासे दिसणार तर नाहीत, पण ते बघा त्या साईडला आहेत. वाह, पायाला चटका लागतोय. बघा मोठे मोठे मासे दिसत आहेत ऑलरेडी आतमध्ये, पण आता ऊन असल्यामुळे ते वरती येणार नाहीत. हे बघा,
ते चिरमुरे टाका.
हा हा, उभं राहायला नाही होत. दिली दिली दादांना सगळं विचारलं मी, माहिती दिलेली आहे मी. तर आता आपलं सुंदर दर्शन झालं आहे, आपल्याला माहिती भेटली. तर त्या कार्यक्रमाची पत्रिका पण आपल्याला दिलेली आहे. हे बघा, 1/5/2024 ते 31/5/2024. तर अशा प्रकारे इकडे मोठा उत्सव पण होणार आहे. बापरे, पाय करपले, पाय करपले. अरे रे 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 रे, हे आपल्या शहरातल्या लोकांना ही सवय नाहीत ना. बापरे, भाजले पाय, भाजले, अक्षरशः भाजलेत पाय. देवाच्या स्थानावर जायला जी परीक्षा असते ती परीक्षा आपण देत आहोत. आणि आता आपण जेवायला जात आहोत. जेवण आहे.
हे पोरांनो, बसलो का तुम्ही सगळी? पाणी घ्यायचं ना.
तर बॅटरी लागलेला आहे. चला आई माते. तर छानपैकी पोटभर आपल्याला प्रसाद, हे म्हणजे प्रसादाचा योग आलेला आहे. जेवलो आहे आपण, पोटभर जेवलो आहे. थोडंसं जेवायचं होतं पण पोटभर जेवलो आहे. आता परत चटके खात खात धावायचं इथून. बापरे, इथे पण कपडे टाकायला हवे होते त्यांनी, काय बारदन वगैरे. हो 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 हो, ते सिमेंट आहे ना, भाजून निघालेत पाय. हा, ते कोळशांच्या निखाऱ्यावर चालतो ना अग्निपरीक्षा, तशी अग्निपरीक्षा पण होती आमची आज. पण देवीने आज नेमका आपल्याला जेवणासाठी बोलवलं. आणि आज हा जो कार्यक्रम इथे सुरू होता ना, त्याचा शेवटचा दिवस होता. एक महिना कार्यक्रम सुरू होता आणि शेवटच्या दिवशी बरोबर आपल्याला इथे यायचा योग मिळाला. आणि कोंडीमध्ये मासे आहेत, मासे दिसत आहेत. मी दाखवतो तुम्हाला झूम करून परत एकदा.
<laughs> तर आता आपण परत चाललेलो आहोत इथून. आणि लास्टचा दिवस होता आज, इकडे जो उत्सव सुरू होता, लास्टची पंगत होती आणि आम्हाला महाप्रसाद ज्याला म्हणतात, जे भोजन होतं ते आम्हाला मिळालं इथे. आणि सुंदर असं देवीचं दर्शन, इथली माहिती मिळाली. तर तुम्हाला जर इथे यायचं आहे तर तुम्ही पावसाळ्यात येऊ शकता. नोव्हेंबर ते फेब्रुवारीपर्यंत अजून चांगला सीझन असतो, सगळीकडे हिरवळ असते आणि तुम्हाला मासेही बऱ्यापैकी दिसतात. आताही आपल्याला मोठे मोठे मासे दिसलेत. तर एक पवित्र आणि जागृत स्थान जिकडे लोकांचे नवस पूर्ण होतात, लोक लांबून लांबून येतात, असं स्थान आपण आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. नक्की इकडे या, व्हिजिट करा. मुंबईपासून पुण्यापासून जास्त लांब नाही आहे, तुम्ही वन डे जाऊ शकता, एवढ्या जवळ आहे आणि आजूबाजूला निसर्गाचा अनुभवही घेऊ शकता. तर परत भेटूया लवकरच कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.